खोपोलीच्या विजनसाठी हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. <clears throat> मी आत्तापर्यंत माझ्या संपर्कात जेवढे आलेले असतील त्यांना जर तुम्ही विचारलं तर माझ्या मनामध्ये एकच गोष्ट राहिलेली आहे की आपल्या खोपोलीमध्ये जर मेट्रो जर आणली तर खोपोलीचा विकास हा 10x पटीने फास्ट होऊ शकतो. त्याला कारण अशी आहे, टेक्निकल असे आहेत की आपल्याला एअरपोर्ट बाजूला आलेला आहे, एअरपोर्टच्या बाजूच्या ज्या काही जमिनी गेलेल्या आहेत तिथल्या सर्वसामान्यांना न परवडणाऱ्या जमिनी आहेत आणि तोपर्यंत ते रेट आणि आपले रेट खोपोलीचे बराच जमीन आसमानचा फरक आहे. आणि मेट्रो जर आपल्याकडं आली तर त्यामुळे बाहेरची लोक जास्तीत जास्त राहायला येऊ शकतात आणि ती आल्यानंतर कसं असतं की ही एक सायकल आहे की आपल्या शेतकऱ्यांच्या जमिनी जाऊ शकतात, आपल्या शेतकऱ्यांच्या घरात पैसे येऊ शकतात, त्यानंतर तिथं इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहू शकतो, बिल्डिंग आली मग त्यात प्लंबर आला, इलेक्ट्रिशियन आला, मग त्या बिल्डिंगमध्ये येणारी लोकं असतील. आपल्या जे काही हे असतो म्हणजे लोकांच्या खिशात पैसा कसे येईल तो हा सोर्स आपला नागरीकरण होण्याचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. आणि एकदा मेट्रो आली त्यानंतर स्मार्ट सिटी बनवण्याचा, आता कसं आहे स्मार्ट सिटी फक्त नाव आपल्याला चांगलं वाटतं पण त्या स्मार्ट सिटीमध्ये सर्वसामान्य माणसाचे जे विचार, त्यांचे असणारे गरजा, मूलभूत गरजा आपण ह्याच्यात घ्यायला लागतील, आपल्याला अंतर्भूत करायला लागतील. त्यानंतर मग त्यानंतर आपल्याला तिथला एक डेव्हलपमेंट सुद्धा आपली तरुण मुलांसाठी एक फुटबॉल स्टेडियम असेल किंवा स्टेडियम हे मी भव्य दिव्य बोलत नाही, छोट्या छोट्या प्रमाणात प्रकाशनगर असेल त्या लोकांना तिथं स्टेडियम नाही आहे, सिद्धार्थनगरच्या लोकांना ग्राउंड नाही आहे, फाट्यावाल्यांना ग्राउंड नाही आहे, मोगलवाडी साईडला ग्राउंड नाही आहे, अशा छोट्या छोट्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. काहींना रस्ते काही ठिकाणी गेलेले नाही आहेत, काही ठिकाणी अजून पाण्याची व्यवस्था गेलेली आहे. तर स्मार्ट सिटी म्हणून बोलायला आपल्याला ठीक वाटेल, तर त्यात स्मार्ट सिटीमध्ये आपल्याला आता ई टेक्नॉलॉजी काही नगरपालिकेत जे प्रशासकीय असतील त्यामध्ये सुद्धा आणायला लागतील. म्हणजे बरेचसे विजन आहेत की ज्या त्यामध्ये मेट्रो असू शकते, आपलं हॉस्पिटल चांगलं असू शकतं, त्यानंतर शैक्षणिक व्यवस्था चांगली ठेवावी लागणार आहे. तुम्ही जर नगरपालिकेच्या शाळांची व्यवस्था वर्ग असेल जेव्हा बाहेर जातो तर त्याला जाणारी जी कनेक्टिव्हिटी आहे, रेल्वेची कनेक्टिव्हिटी आहे मुंबईची, ती वाढवावी लागणार आहे की आपल्या ज्या फेऱ्या आहेत त्या डबल कराव्या लागणार आहेत. आपण जो वाशीला जातो तर आपल्याकडे ज्या NMTच्या बसेस आहेत त्या खटारा बसेस किंवा खराब बसेस आपल्याकडे झालेल्या आहेत, त्या 2-2 तास 1-1 तास बंद असतात. आपल्याला ACच्या त्यांच्याकडून कन्वर्ट करायला लागतील, ती गणेश नाईक साहेबांशी मिटिंग घ्यावी लागेल. पुणा कनेक्टिव्हिटी आपल्याला नसल्यामुळे आपल्याला लोणावळ्याच्या पण फेऱ्या वाढवायला लागणार आहेत. म्हणजे अशा खूप छोट्या छोट्या गोष्टींवरून आपण काम करायला लागणार आहे आणि त्यानंतर मग ती स्मार्ट सिटी होणार आहे. म्हणजे स्मार्ट सिटीची व्याख्या ही काहींची वेगळी असू शकते, पण मी आता लोकांमध्ये फिरतोय तर माझी वेगळी व्याख्या आहे. काय झालंय की मी एक बघितलेलं आहे, मी आता जे बघतोय ना तर आपल्याला कोणालाच कल्पना नसेल की आपल्याकडे खूप चांगले रील स्टार्स आहेत, आपल्याकडे खूप चांगले फोटोग्राफी करणारी मुलं आहेत, आपल्याकडे चांगले डान्स करणारी मुलं आहेत. आपले दादा अरविंद पाटील आहेत, त्यांचा मुलगा खूप चांगला डान्स करतोय. आता तुम्हाला माहिती नसेल की काळोखे, मला त्यांचं नाव नाही माहिती आता लक्षात येत, तुषार नाव आहे, त्यांची दोन्ही मुलं खूप चांगली स्केटिंग करत आहेत आणि ते मला वाटते नॅशनल लेवलला खेळत आहेत.
आपली ही जी स्कूल आहे तिथं ते मोठं अख्ख्या महाराष्ट्रात एक चांगलं स्केटिंग ग्राउंड आहे, तो ग्राउंड आहे, हे आपल्याला माहीत नाही आहेत काही गोष्टी. म्हणजे खोपोलीमध्ये पोटेन्शियल 100% तरुणांमध्ये पोटेन्शियल आहे. चांगली बॅडमिंटन खेळणारी मुलं आहेत, बास्केटबॉल खेळणारी, नॅशनलवर खेळणारी, मी संदीप पाटलांनी जे काय त्यांचं कोट केलंय त्यांचं त्यामध्ये मुलं खेळणारी आहेत. खोपोलीमध्ये स्किल आहे पण त्यांना एक कुठल्या प्रकारचं स्टेज मिळत नाही. तर त्या माध्यमातून नगर परिषदेच्या माध्यमातून एक स्पोर्ट्स अकॅडमी चांगली तयार करू. पण ती स्पोर्ट्स अकॅडमी फक्त ठोकळा म्हणून उभा ठेवायची नाही की त्याचा मेंटेनन्स कसा होईल त्याच्यावर पण आपल्याला काम करावं लागेल. नाहीतर मग आम्ही लोक आमचं नाव मोठं होण्यासाठी फक्त मोठमोठे ठोकळे उभे करतो, फीत कापतो आणि नंतर 6 महिन्यांनी गेलं तर तिथं कचरा मारायला पण कोण नसतं. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत, बारीक बारीक गोष्टींवर खोपोली शहर हे माझं घर आहे ह्या हिशोबाने काम करावं लागणार आहे.